5ला खराडेवाडी, 6ला मावळ पुणे, 7ला शेंडेवाडी, 8ला भुगाव, 9ला वजीर पायलट ग्रुप आणि 10ला एकविरा मावळ.
10 सुटला आणि 10 मध्ये 10 गाड्या आणि 10 गाड्यात लढत चालू आली. 4-5 गाड्या पळतायत, 5 गाड्यात या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे.
एक बाज झाला. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल तिकडं सुंदर असा जोड पळतोय हरणे आणि सर्जाचा. बाळा ड्रायव्हर करंजी भोरकर. चला येऊ द्या 11 ते 20 मैदानात येऊ द्या. 11 ते 20 गट क्रमांक 11 ते 20 मैदानात येऊ द्या. बजर वाजवला जातोय. बैलगाडी मालकांनी गाड्या पटपट आणा, सहकार्य करा. बजर वाजवला जातोय. 11 ते 20 येऊ द्या.
या ठिकाणी पीजी कंपनीचे मॅनेजर वाघ साहेब या ठिकाणी, वाघमारे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं या ठिकाणी कमिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे.
गट क्रमांक 10चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 10 मध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं भेटणारी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 मधून पलीगाडी आडवलनाथ प्रसन्न दांगवडी बाळा ड्रायव्हर करंजे.